राधानगरी तालुक्यात सर्व्हर डाऊन असल्यामुळे गेल्या महिनाभरापासून ऑनलाईन कामं खोळंबली आहेत. अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखले, पीएम किसानच्या ऑनलाईन दाखल्यांसह घरकुल योजनेची कामं खोळंबली आहेत. हवे असलेले दाखले वेळेवर मिळत नसल्यानं पालक, विद्यार्थी आणि शेतकरी चांगलेच वैतागले आहेत. संबंधित विभागानं मात्र त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्यानं विद्यार्थी, पालक, शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये.
राधानगरी तालुक्यात गेल्या महिनाभरापासून सर्व्हर डाऊन आहे. त्यामुळं तहसील कार्यालयात अनेक ऑनलाईन कामं खोळंबली आहेत. पोलीस भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार असल्यानं विद्यार्थ्यांना उत्पन्न, डोमेसाईल, जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल दाखले मिळणं गरजेचं आहे. मात्र महिनाभरापासून महा ऑनलाईनचा सर्व्हर डाऊन आहे. त्यामुळं काम ठप्प होत असल्यानं सुमारे दोन ते अडीच तासांचा वेळ वाया जातोय. परिणामी विद्यार्थी, पालक आणि शेतकरी वैतागले आहेत. दाखले वेळेवर मिळत नसल्यामुळं वादावादीचे प्रकार घडतायत. याबाबत अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सर्व्हर सुरळीत करावा अशी मागणी विद्यार्थ्यांसह पालकवर्गातून होतीये. तर तहसील कार्यालयामध्ये तासनतास नागरिकांची गर्दी दिसत आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढल्यानं दाखल्यासाठी थांबलेल्या नागरिकांना त्याचा त्रास होतोय. प्रशासनानं लक्ष घालून त्यावर उपाययोजना करावी अशी मागणी होतीये.